गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
जुन्नरमध्ये घरफोडी, शिक्षकाच्या घरातून लाखोंचा ऐवज लंपास. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh news network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. Junnar तालुक्यातील बोडके नगर परिसरात एका शिक्षकाच्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम मिळून सुमारे 1 लाख रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बोरू भांबळे नावाच्या शिक्षकांच्या घरात ही चोरी झाली. काही कामानिमित्त ते बाहेरगावी गेले असताना चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यांनी कपाट फोडून सोन्याची अंगठी, मणी मंगळसूत्र, नथ, कानातील वेल आणि रोख रक्कम असा सुमारे 1 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी भांबळे यांनी Junnar police ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि इतर तांत्रिक तपासाच्या आधारे police आरोपींचा शोध घेत आहेत. वाढत्या घरफोडीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. police प्रशासनाने सुरक्षेसाठी अधिक उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे.